Oke एक मिनट ड्रामा हो हो 1 Oh Oh, या राज्यामध्ये काल जे बजेट मांडलं गेलं जरी ते अंतरिम बजेट असेल परंतु अनेक मोठ्या मोठ्या घोषणा त्या ठिकाणी करण्यात आल्या परंतु दिल्ली असेल किंवा मुंबई असेल राज्य आणि केंद्र सरकारच्या ठिकाणी या राज्यातील सर्वसामान्य शेतकरी जो या बजेटला आस लावून बसलेला असतो त्याच्यासाठी मात्र काहीही या ठिकाणी सरकारने दिलेलं नाही आणि या कुंभकर्णी सरकारला झोपेतून जागा करण्यासाठी आज भात असेल कापूस असेल सोयाबीन असेल किंवा अनेक काजू असेल या सर्व पिकांना आधारभूत किंमत त्या ठिकाणी दिली पाहिजे ज्याला आपण एम एस पी म्हणतो मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणतो ती किंमत दिली पाहिजे आणि म्हणून केंद्रामध्ये शेतकरी आंदोलन करत आहेत दिल्लीला इथेही राज्यामध्ये सर्व काल मार्ग बंद होत्या त्या बंद आहेत तीन तीन दिवसापासून त्यांची मागणी आहे की योग्य तो दर द्यावा आणि या सरकारला जागा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हे प्रतिकात्मक आंदोलन करत आहोत आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की कि किती दिवस हे आपण टाळणार निवडणुका येत आहेत आणि अनेक गॅरंटी केंद्राच्या आणि राज्याच्या वतीने सरकारचे लोक देत आहेत भाषणं चांगली आहेत परंतु त्यामधून सर्वसामान्याला काही मिळत नाही आणि म्हणून या ठिकाणी न्याय देण्याचं काम सरकारनं करावं अशी मागणी मी आपल्या माध्यमातून या सगळ्याकडे करत आहे आपल्याला माहिती आहे की फक्त वेळ काढूपणाचं काम सरकार करतंय पहिल्या दिवशी शोक प्रस्ताव झाला मी सांगितलं आपल्याकडे येऊन की या राज्याचे माजी मुख्यमंत्री जोशी साहेबांच्यावर बोलू दिलं नाही काल बजेट मांडलं त्याच्या आधी पूर्ण मागण्या होत्या अकराला सुरू झालं आणि एकला समजून टाकलं या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार आहे कुठल्याही आमदाराला आम्ही सोडा त्यांच्यासुद्धा आमदारांना बोलायला संधी देत नाहीत त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न राज्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला संधी देत नाहीत काल अधिवेशनाचं त्यांनी बजेट मांडलं लगेच त्यांनी सभागृह बंद केलं वेळ होता एवढी मोठी यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी पाचपर्यंत पर्यंत सहा पर्यंत सभागृह चालू शकतात हा त्याचा अर्थ मी सांगितलं ना की आम्ही सोडा आम्ही विरोधक आहोत परंतु सत्ताधारी आमदारांना सुद्धा या ठिकाणी बोलू दिलं जात नाही एक टाईप प्लॅन प्रोग्राम त्यांचा आहे अध्यक्ष महोदय फक्त ते एवढं करतात आणि कामकाज संपवतात आपण बघितलं परवा दुपारी बाराला हाऊस बंद केलं होतं कालसुद्धा दुपारी तीनला हाऊस बंद केलं गेलं के ला, दोन के लाख सुरू केलं तीनला बंद केलं त्यामुळं एवढा लाखो कोटींचा खर्च करून सरकार फक्त फारस करतंय या अधिवेशनाचा याच्यामधून सर्वसामान्यांच्या समस्या त्यांना ऐका वाटत नाहीत सरकारच्या पैशाचा चुरडा चुराणा करून या आदिवेशाबाबत फास्ट म्हणून केलं जात आहे मोदी साहेब सुद्धा तसाच आहे खर्च सरकारचा आणि काम मात्र स्वतः पक्षाचं करण्याचं काम था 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 काम हे करतायत सगळी यंत्रणा सर्व व्यवस्था सरकारी प्रचार मात्र पक्षाचा चालू आहे म्हणून तो कार्यक्रम आहे धन्यवाद अनिल